नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya या आपणा सर्वांच्या आवडीच्या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू भक्तांचे व ईश्वराच्या लाडक्यांचे मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, अनेक दिवसापासून स्वामी समर्थांचे भक्त मला स्वामींची सेवा करण्याची एखादी साधना सांगा असे बोलत होते आणि यामध्येच मी तुम्हाला एक सिद्ध भस्म, स्वामींचं सिद्ध भस्म कसं तयार करायचं या संदर्भात आज सांगणार आहे. खरं बोल तर आजपर्यंत आपण तारक मंत्राचे पाणी केलेलं आहेच, पण हे सिद्ध भस्म जे आपण कपाळाला लावू शकतो, कोणी काही त्रासात असेल तर त्यालाही कपाळाला लावायला देऊ शकतो, पाण्यातून थोडंसं पिऊ शकतो. हे अतिशय शक्तिशाली असं भस्म असतं. हे करण्याची पद्धत काय ते आता मी सांगतोय. सर्वप्रथम गुरुवारी, गुरुवारच्या दिवशी पहाटे किंवा तिन्ही सांच्या वेळेला ही क्रिया करायची आहे. सर्वप्रथम स्वामींचा एक फोटो ठेवायचा आहे आणि आपल्याकडे जर लोखंडी घमेलं तवा असेल, होमकुंड कुंड असेल तरी चालेल. आणि त्यामध्ये ही देशी गाईची शेणी, गोवरी देशी गाईची हवी आहे, ती पहिल्यांदा घ्यायची आहे. ती घेतल्यानंतर जर तुम्हाला देशी गाईचं तूप मिळालं तर ठीकच, नाही मिळालं तर म्हैशीचं सुद्धा तूप तुम्ही वापरू शकता. असं त्या गोरीवरती टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर त्या गोरीवरती तांदूळ टाकून घ्यायचे आहेत. असे सर्व तांदूळ टाकून घ्या आणि तांदूळ टाकल्यानंतर त्यावरती कापराच्या वड्या तुम्हाला जितक्या ठेवता येतील तितक्या ठेवा, जितक्या ठेवता येतील तितक्या कापराच्या वड्या तुम्ही याच्यावरती ठेवायचं आहे. हे असं सर्व आपण ठेवून घेतलेलं आहे. आणि हे ठेवून घेतल्यानंतर त्याला थोडंसं हळदी कुंकूसुद्धा व्हायचं आहे. असं वाहून घेतलं. वाहून घेतल्यानंतर त्याला श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं तीन सात एकवीस किती वेळा हे तुम्ही म्हणून घंटी वाजवायची आहे. त्यानंतर त्याला पाया पडायचं आहे आणि स्वामी समर्थांना एक विनंती करायची आहे की तुमची सर्व शक्ती जशी तारक पाणी करण्यामध्ये, तारक मंत्रातून तारक पाणी करण्यासाठी येत होती, तशीच या भस्मामध्ये सुद्धा आपली शक्ती यावी. तसेच भस्माचा उगमस्थान दत्तगुरू, शिवशंभो आणि नवनाथ यांना देखील हात जोडायचे आहेत. यांचं देखील नाव घ्यायचं आहे. ओम नमः शिवाय, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, ओम नवनाथाय नमः असं म्हणायचं आहे. आणि स्वामींना प्रार्थना करून ओम अग्निदेवताभ्यो नमः स्वाहा असं म्हणायचं आहे. आणि त्यानंतर इथं असणारी एक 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 कापराची वडी पेटवायला सुरुवात करायची आहे. पण यावेळेला स्वामी समर्थाचं नामस्मरण मनात ठेवा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. आणि स्वामींना प्रार्थना करा की आपली सर्व शक्ती यामध्ये येत आहे. आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र जो दुसरा तुम्ही म्हणता तो नाही, हा एक श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. या गौरीकडं एकटक पाहत पाहत हा मंत्र म्हणायचा आहे. एकटक पाहायचं आहे, थोडे डोळे हलले तर चालतील. आणि संपूर्ण ही गौरी पूर्णपणे विजेस्तोपर्यंत, राखेचा ढीग तयार होईपर्यंत श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असा मंत्र म्हणायचा आहे.
आता ही गोरी पूर्णपणे राखेमध्ये रूपांतरित झालेली आहे. अशी ही अशी राख तयार झालेली आहे. हे पहा, अशी पूर्णपणे राख तयार झालेली आहे. आता काय करायचं आहे की तुम्ही या राखेवरतीच हात ठेवायचा आहे आणि हात जो आहे तो असा वारंवार फिरवत राहायचा आहे, इकडं तिकडं बदलत राहायचा आहे. असं ठेवायचं आहे आणि इकडं तिकडं असा बदलत राहायचं आहे, आजूबाजूला फिरवत राहायचं आहे. आणि त्यावेळेला तारक मंत्राचे पाणी करताना तुम्ही जितक्या वेळ मंत्र म्हणता तितक्या वेळ असा हात फिरवत फिरवत मंत्र म्हणायचं आहे, तारक मंत्र म्हणायचं आहे. पहिल्यांदा आपण म्हटलं श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, आता तारक मंत्र म्हणायचं आहे. आणि त्यानंतर ही सर्व भस्म एका चाळणीने बारीक चाळून, पूर्णपणे बारीक चाळायचं आहे आणि काचेच्या, तांब्याच्या, पितळेच्या किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये हे भस्म पूर्णपणे भरून ठेवायचं आहे. आणि अनेक वेळेला तुम्ही त्या बाटलीवरती हात ठेवून सुद्धा दररोज अधूनमधून तारक मंत्र म्हणू शकता किंवा डायरेक्ट भस्मामध्ये हात घालून सुद्धा तारक मंत्र म्हणू शकता. म्हणजे हे भस्म दररोज चार्ज होत राहील. आता त्याचे फायदे काय आहेत हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. आता हे तयार झालेले सिद्ध भस्म तुम्ही स्वतःच्या कपाळाला दररोज लावू शकता. त्याचबरोबर जर कोणाला काही त्रास असेल, बाहेरील बाधेचा त्रास असेल किंवा अजून काही संकटं उद्भवली असतील तर ते देखील स्वतःच्या कपाळाला हे भस्म लावू शकतात. तुम्ही त्यांना ते देऊ शकता. त्याचबरोबर ताईतमध्ये सुद्धा हे भस्म घालून आपण गळ्यामध्ये ते धारण करू शकता. घरामध्ये हे भस्म फुंकू शकता. काही संकट आली तरी हे भस्म फुंकू शकता. काही शारीरिक व्याधी असतील तरीसुद्धा हे तारक मंत्राच्या पाण्यातून तुम्ही हे पिऊ शकता किंवा साध्या पाण्यातून सुद्धा हे भस्म पिऊ शकता. आता देशी गायची एकच गोरी मी तिथे ठेवली होती. जर तुम्हाला जास्त प्रमाणात भस्म तयार करायचं असेल तर तुम्ही जादा गोरेस देखील वापरू शकता. गुरुवारचा दिवस जर नाही सापडला तर तुम्ही पौर्णिमे दिवशीही सुद्धा भस्म तयार करू शकता किंवा जे काही पर्वाचे दिवस असतील, ग्रहण असेल, संक्रांत असेल, साडेतीन मुहूर्त असतील, सणासुदीचे दिवस असतील, या दिवशीसुद्धा तुम्ही हे सिद्ध भस्म तयार करू शकता. मात्र या भस्माचे पावित्र्य व्यवस्थित ठेवायचं आहे. त्याचबरोबर त्याला अधूनमधून चार्ज करायचं आहे, म्हणजे ते भस्म पुन्हा एका भांड्यात घ्यायचं आहे, त्याच्यावरती हात ठेवून पुन्हा तारक मंत्र म्हणायचं आहे. असं अधूनमधून केलं तर त्या सिद्ध भस्माची ताकद प्रचंड प्रमाणात वाढ वाढते. आणि या भस्माचे अनुभव देखील खूप लोकांना आलेले आहेत. ज्यांना ज्यांना मी हे टेक्निक शिकवलं, असे काही लोक आहेत जे गादीधारक आहेत, लोकांची कोडी सोडवतात, त्यांनीसुद्धा लोकांना हे भस्म दिलं. जे संकट घेऊन आलेले होते, त्रासातले लोक होते, त्यांनासुद्धा हे भस्म त्यांनी दिलं आणि ह्या भस्माचे प्रयोग सांगितल्यानंतर त्यांनासुद्धा खूप चमत्कारिक अनुभव आले. मात्र हे भस्म देताना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असा मंत्र म्हणत द्यायचा आहे आणि जो त्या भस्माचा वापर करणार आहे त्यानं देखील स्वामींचा मंत्र जप करूनच ते कपाळ लावायचे आहे किंवा पाण्यातून घ्यायचं आहे किंवा घरात त्याचा वापर करायचा आहे. भूतबाधा, करणी बाधा किंवा अजून काही दुष्टशक्तींच्या बाधा असतील त्या देखील ह्या भस्माच्या पुढं पळून जात असतात. तर आपण हे भस्म अवश्य करा. त्याचबरोबर सर्व स्वामी भक्तांना माझी नम्र विनंती आहे की आपल्या काही शंका कुशंका असतील तर त्या फोनवरती नका विचारू, डायरेक्ट मला कमेंट्समध्ये टाका, त्यावरती मी व्हिडिओ बनवेन. त्याचबरोबर आता अठरा तारखेला अठरा दोन दोन हजार चोवीस रोजी आपलं ध्यानधारणा योग शिबिर आहे. माझं ध्यानधारणा शिबिर प्रत्येक महिन्यामध्ये असतं. फेब्रुवारीचं शिबिर अठरा तारखेला आहे, मार्चचं नंतर होईल ते कळवता येईल. ज्यांना या शिबिराला यायचं आहे त्यांनी जो मी नंबर दिला आहे व्हिडिओमध्ये या नंबरशी कॉन्टॅक्ट करून अधिक माहिती घ्या, कारण या शिबिरामध्ये खरोखरच खूप चांगले अनुभव लोकांना आलेत. भक्तीचे सगळे अडथळे दूर झालेले आहेत, वाईट शक्तींचे अडथळे दूर झालेले आहेत, अनेकांची वारी मोकळी झालेली आहेत, याचे अनेक चमत्कारिक अनुभव आलेले आहेत आणि जीवन सुधारलेलं आहे. शारीरिक, मानसिक, आध्यात्मिक सुद्धा खूप लाभ झालेले आहेत. त्यामुळे आपण अठरा तारखेच्या शिबिराला अवश्य या.
जागा मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर नाव नोंदणी करा. आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. श्री स्वामी समर्थ. जय आदिशक्ती.